मालेगाव शहर मध्यवर्ती गणेशोत्सव समितीचे पाचकंदील येथील मुख्य कार्यालयाचे उद्घाटन प्रमुख अतिथी अप्पर पोलीस अधीक्षक अनिकेत भारती यांच्या उपस्थितीत मनपा आयुक्त रवींद्र जाधव यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. याप्रसंगी डीवायएसपी तेगवीर सिंग संधू, किल्ला पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक शिवाजी डोईफोडे, आझादनगर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक योगेश घोरपडे सहित शहरातील अनेक मान्यवर सामाजिक कार्यकर्ते, शांतता समिती सदस्य, अनेक गश गणेश मंडळाचे पदाधिकारी व समितीचे अध्यक्ष सागर सूर्यवंशी सहित सर्व पदाधिकारी व कार्यकारिणी मंडळ उपस्थित होते. त्याचबरोबर अस्मी अनिकेत भारती ही लहान बालिका देखील मालेगावचे गणपती आणि मध्यवर्ती समितीचे कार्यालयीन गणपती बघण्याची मनापासून इच्छा प्रदर्शित करत आवर्जून उपस्थित राहून तिने गणपतीच्या आरतीचा लाभ देखील घेतला. तदनंतर शहरातील अनेक सामाजिक कार्यकर्त्यांचा समितीतर्फे सत्कार सन्मान करण्यात आला. या प्रसंगी अप्पर पोलीस अधीक्षक अनिकेत भारती व मनपा आयुक्त रवींद्र जाधव यांनी आपले मनोगत व्यक्त केले. बघूया सविस्तर PrabandhBhumi Maharashtra न्यूजसाठी महाराष्ट्र न्यूज इन्चार्ज हरीश मारू.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
आणि मालेगावचे कर्तव्यदक्ष प्रशासकीय अधिकारी जाधव साहेब, त्याचबरोबर सन्माननीय अनिकेतजी भारती साहेब यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी पार पडला आहे. उपस्थित सर्व मान्यवर, या वर्षीचे अध्यक्ष सन्माननीय सागरजी सूर्यवंशी यांच्या कार्यकाळामध्ये ह्या गणेशोत्सवासाठी संपूर्ण मालेगावातील गणेश मंडळांना जातीने लक्ष देऊन प्रत्येक मंडळाच्या अडीअडचणी जाणून त्या शासनापर्यंत पोहोचवणं आणि शासनाला विनंती करून त्या शासनाकडून करून घेणं हे काम एका वेगळ्या सातोटीने सागरभाऊंनी या ठिकाणी केलेलं आहे आणि आत्ता ह्या मिनिटापर्यंत करत आहेत. आत्ता पण त्यांना फोन येत आहेत की सागरभाऊ अशा असा आमचा प्रॉब्लेम आहे, इथं पाण्याचा. सन्माननीय सन्माननीय घोरपडे साहेब, यापुढे तुमचं असं सगळे आम्हाला लाभावं. त्याचबरोबर सन्माननीय हरिप्रसादजी भाजपाचे कार्यकर्ते, त्याच्यानंतर काकानी विद्यालय, त्यानंतर सन्माननीय यांनी सुद्धा आमचा छोटेखानी सत्कार स्वीकारायचा. क्रांती, त्यानंतर सन्माननीय सन्मान सन्माननीय अभिषेक, पूरा पूरा परिवार ने डेकोरेशन मध्ये राहतो, पूरा परिवार.
श्री गणेशाचं आज आगमन आगमन झालेलं आहे. या शहराची परंपरा राहिलेली आहे. सर्व मंडळांचं मध्यवर्ती महामंडळ स्थापन करून त्याच्या मार्फतीने सर्व कामकाज तिथं चालवलं जाते. अशा या महामंडळाचे कार्यालय आणि त्याच्या कामकाजाची आपण आज सुरुवात केलेली आहे. सोबतच महामंडळाच्या कार्यालयातील गणेश मूर्तीची स्थापना सुद्धा झाली आहे. या कार्यक्रमाला उपस्थित असलेले या गावचे आयुक्त जाधव सर, आमचे डी वाय एस पी संजू साहेब, पोलीस स्टेशनचे अधिकारी डोईफोडे साहेब, घोरपडे साहेब आणि समस्त गावकरी, गणेश महामंडळाचे अध्यक्ष सागर सूर्यवंशी, महामंडळाचे अध्यक्ष पी टी पाटील, सगळ्यांना नमस्कार. ज्या हेतून हे महामंडळ स्थापन करण्याची ज्यांनी कोणी परंपरा ठेवलेली आहे, सुभाषराव इथं आहेत, केवल अप्पा आहेत, कैलासजी आहेत, सगळे क्रांतिभाऊ आहेत, भरतराव भरतराव आहेत, या सगळ्यांनी जी परंपरा लावून दिलेली आहे त्या परंपरेला साजेसं कामकाज होत राहिलं आहे आणि त्यामुळं या महामंडळाचं महत्त्व टिकून आहे. जर ते महामंडळाने तसं काम नाही ठेवलं, कालांतराने ही पद्धत कमी कमी होत जाईल. तर माझ्या त्या महामंडळाच्या पदाधिकाऱ्यांना माझ्यापेक्षा जास्त अनुभव आहे या कामाचा, आधीपासून कार्यकर्ते असल्यामुळं, आणि हे नवीन कार्यकर्ते जे उभे आहेत त्यांना सुद्धा याचा आपण एक प्रकारे शिकवण देत आहोत, ट्रेनिंग देत आहोत किंवा पुढच्या वर्षी जो होईल त्याला असे असे कार्यक्रम करायचे. एकंदरीत या गावच्या शांततेकरिता अनेक उपक्रम फक्त पोलीस म्हणून नाही, महापालिका म्हणून नाही, तुम्ही जनतेने सुद्धा काही ट्रेंड सेट केलेले आहेत, त्याचा हा एक भाग आहे. अशा या महामंडळाकडून महापालिका असेल, पोलीस असतील, सर्व प्रशासन असेल आणि सर्व गणेश मंडळ असतील, या सगळ्यांना अपेक्षा आहेत तर त्या ते नक्की पूर्ण करतील. आमच्याकडून जिथं जिथं जे काही सहकार्य मदत गरज लागेल त्या हक्कानं आम्ही तुमच्यासाठी कधी तयार आहोत. आणि गणपती येऊन बसणार आणि मग महामंडळ आणि मग कामकाज, तसं न होता आधी महामंडळ, आधी कामकाज आणि मग महामंडळाचं कार्यालय, ही एक चांगली पद्धत तुम्ही लोकांनी आता अवलंबली आहे. त्याच्यामुळं गणपती आगमन झाल्यापासून ते विसर्जन होईपर्यंत सगळ्यांनाच आपापल्या स्वतःच्या मंडळाचं कामकाज करून मग महामंडळाच्या कामकाजाला पुरेसा वेळ देता येत आहे असं मला वाटत आहे. त्याच्यामुळं या सगळ्या पद्धतीचं मी पुन्हा एकदा कौतुक करतो. माझ्या पोलीस दलाकडून आगामी गणेशोत्सवाच्या सगळ्यांना शुभेच्छा देतो. दोन दिवसानंतर गौरीचं आवाहन होईल, या सणाच्या सुद्धा मी सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि सगळ्या गणेश मंडळाच्या नूतन सगळ्या पदाधिकाऱ्यांचं पुन्हा एकदा अभिनंदन करून माझं मनोगत थांबवतो.
खरं तर गणराया म्हणजे कोणतंही शुभ काम सुरू करायचं असेल तर आपण श्री गणेश वंदनेने करतो आणि गणेशाला विघ्नहर्ता सुद्धा मानलं जातं. मग कुठलंही आपलं विघ्न जर असेल तर गणेश आराधनेनं ते विघ्न दूर होतं. त्यामुळं हे आता जे दहा दिवस आहे या गणेशाची चांगल्या पद्धतीनं आराधना जर झाली तर आपल्यावर सुद्धा काही जर विघ्न असतील तर ते म्हणजे वैयक्तिक असेल किंवा जी काही असेल समाजातील असेल ती विघ्न दूर होण्यासाठी निश्चितच आपल्याला प्रेरणा मिळते. त्यांच्याकडून ते कार्य सगळे ते घडवून आणतात. आपण परवाची मिटिंग झाली आणि त्या अगोदर आमची पण मिटिंग झाली, त्यामध्ये गणेश स्थापनेपासून विसर्जनापर्यंतच्या तयारीबाबत थोडी चर्चा झाली. खरं तर निसर्ग आपली पाठ सोडायला तयार नाही. आज सुद्धा पाऊस आला आणि उद्या पण पाऊस सांगितलेला आहे नाशिक जिल्ह्यामध्ये, परंतु या सर्वांवर मात करून आता गणरायाच आपल्याला ताकद देईल आणि आपल्यावरचं संकट तो दूर करून आणि गणरायाच आमच्याकडून काही कामं करून घेईल, तर ते चांगले मानून पुढचे आठ दिवस आपल्याला चांगल्या पद्धतीनं उत्साहानं हा सण साजरा करायचा आहे. जे तयारी ज्या ज्या असतील ते आपल्याला चांगल्या पद्धतीनं करून घ्यायच्या आहेत. कालपासून अध्यक्षांचे माझे बरेच फोन झाले, बऱ्याच गणेश मंडळांचे आम्हाला फोन आले. आमच्या परीनं जे जे काही करण्यासारखं आहे ते आतापर्यंत करत आलेलो आहे. त्यानंतरही ती व्यवस्था राहीलच. आपल्या सर्वांचं सहकार्य आहे तर हा सण अतिशय उत्साहानं आनंदानं साजरा व्हावा अशी अपेक्षा आहे. आपल्याकडून तशी आपणास तशी विनंती करतो आणि माझ्याकडून माझ्या परिवाराकडून आता जे मध्यवर्ती कार्यालय आहे किंवा अध्यक्ष वगैरे त्यांचे पदाधिकारी यांनी समन्वयानं सगळ्या गणेश मंडळाच्या संपर्कात राहून हा उत्सव चांगल्या पद्धतीनं साजरा करण्यासाठी ज्या ज्या काही गोष्टी करण्यासारख्या आहेत त्यांना का त्यांनी त्या कराव्या, त्या करण्यासाठी मी त्यांना माझ्याकडून माझ्या परिवाराकडून महापालिकेकडून शुभेच्छा देतो. आणि आजच्या ह्या कार्यालयाचं उद्घाटन झालं आणि या कार्यालयातून ज्या काही समस्या असतील त्या सगळ्या सोडवल्या जातील अशी अपेक्षा व्यक्त करतो. जय हिंद, जय.
सगळे मान्यवर व सगळे ज्येष्ठ वरिष्ठ मंडळी व माझे कार्यकारिणी यांच्या सगळ्यांचे मी आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.